नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे. आता कोजागिरी पौर्णिमा असल्यानिमित्तामुळे तर आपल्या घरामध्ये म्हणा किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये काय ना काय अडचणी या निर्माण होतच असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी, कोजागिरी पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हटले जाते, कारण की या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करते आणि आपले जे कोणते भक्त जागे राहून माता लक्ष्मीच्या सेवा म्हणा किंवा मंत्र स्तोत्र, माता लक्ष्मीच्या पूजा जो मनोभावे करत असेल तर त्यांच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायम वास करत असते आणि त्या घरामध्ये सुखसमृद्धीचा आशीर्वाद देत असते. असे म्हटले जाते की शरद पौर्णिमा हा जो दिवस आहे तर हा हंगामातील विपुलता आणि कृषी समुदायांच्या कठोर परिश्रमाचा सन्मान करणारा कापणीचा सण म्हणून साजरा केला जातो. आता हा जो उत्सव आहे तर हा उत्सव कधीपासून म्हणजेच की पौर्णिमेची तिथी कधीपासून सुरू होणार आहे, तर पौर्णिमा सुरू होणार आहे सहा ऑक्टोबर, वार आहे सोमवार, दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटाने हा पौर्णिमेचा तिथी सुरू होणार आहे. तर ज्यांना सत्यनारायणाची पूजा मांडायची आहे तर त्यांना मग सोमवारी चार नंतरच पूजा मांडता येते, कारण की सत्यनारायण सायंकाळच्या वेळेसच केले जाते, म्हणून मग तुम्ही सोमवारच्या दिवशी सत्यनारायण करू शकता. आणि हा जो तिथी आहे तर कधी संपणार आहे तर सात ऑक्टोबर सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटाने संपणार आहे. तर आता चंद्रोदयाची जी वेळ आहे तर संध्याकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटाने. तर आता आजचा दिवस जो आहे तर आरोग्य, संपत्ती, आंतरिक शांतीचे आशीर्वाद पौर्णिमेची रात्र म्हणून खूप महत्त्वाची मानली जाते. आता ही जी पौर्णिमा आहे तर या पौर्णिमेच्या दिवशी बरेच वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. आता ज्यामध्ये मसाला दूध बनवण्याची म्हणजेच की दूध आटवण्याची परंपरा ही खूप दिवसापासून म्हणजेच की खूप पूर्वीपासून चालू आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. त्याचप्रमाणे मग देवीचे जे विसर्जन आहे तर या पौर्णिमेच्या दिवशी देवीचे विसर्जन केले जाते. तर आता आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी आहेत, आपल्या घरामधले दारिद्र्य नष्ट व्हावे असे प्रत्येकांना वाटत असते. तर प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या अडचणी असतात तर पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, त्यावेळेस मग घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काही उपाय सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे असते. आता ह्या सेवा आपल्याकडून इतर दिवशी जर आपण या सेवा केल्या तर त्याचं फळ आपल्याला पाहिजे तसं मिळत नसतं, पण पौर्णिमेला म्हणा किंवा अमावस्येला आपण जर सेवा केल्या तर त्याचं फळ मिळत असतं. आता पौर्णिमेला सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे की माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड टिकून राहावी यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आता जरी तुम्हाला हे उपाय ही कोजागिरी पौर्णिमा आहे या पौर्णिमेला जरी करता आला नसेल तर पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. पण कोजागिरी पौर्णिमा जेवढी महत्त्वाची असते तेवढी प्रत्येक महिन्यातील महत्त्वाची मानली जात नाही. तर या पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच की भगवान सत्यनारायण, माता लक्ष्मी, चंद्रदेव यांची पूजा केली जाते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशीच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. कारण की तुळशीमध्ये पण माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानले जाते. म्हणून आपल्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट व्हावे म्हणून आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि जी वस्तू अर्पण करायची आहे ही वस्तू जर आपण अर्पण केली, या झाडांना जर स्पर्श केला तर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची प्रगती होते. आपल्या नशिबात जे नसेल ते सुद्धा मिळते. म्हणून मग आपल्याला हे असा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. आता प्रत्येक पौर्णिमा, अमावस्या, गुरुवार, एकादशी विशेष ज्या तिथी असतात त्या दिवशी तर आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतच असतो, पण आजच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. माता लक्ष्मीचे पावलं काढायची आहेत, कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. छोटी असो किंवा मोठी असो दारापुढे आपल्याला रांगोळी काढायचं आहे. दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे मग काय करायचं आहे आपल्याला, जिथे आपण आपल्या घराचा उंबरठा सजवतो तशाच पद्धतीने तुळशी वृंदावन पण आपल्याला सजवायचं आहे. जिथे कुठे असेल, आता तुमच्या गॅलरीमध्ये असेल, ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होत असेल त्या पद्धतीने सजवायचं आहे. किंवा मग तुम्ही खाली राहत असाल म्हणजेच की बैठक पद्धतीचं घर असेल तर तशा ठिकाणी पण तुम्ही तुमची तुळशी वृंदावन सजवू शकता. पण जी कोणती रांगोळी काढणार असाल त्या रांगोळीमध्ये रंग भरणं नाही शक्य झालं तर मग माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि रांगोळीमध्ये म्हणा किंवा पावलांमध्ये हळद आणि कुंकू भरायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे आपल्याला, आता ज्या तुळशी मातेला आपल्याला स्पर्श करायचा आहे त्या अगोदर मग आपल्याला काय करायचं आहे, कारण की तुळस जी आहे तर आपले जे जगाचे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना तुळस अत्यंत प्रिय आहे, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. म्हणून मग आपल्याला तुळशीच्या झाडाची पूजा करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. कारण की आपल्या घर आपल्या घरातील जी व्यक्ती आहे दररोज जी व्यक्ती तुळशी मातेला पाणी घालते त्या घरामध्ये सुख शांती निर्माण होत असते. आता आपल्या कुटुंबावर जर एखादे संकट येणार असेल तर ते सगळ्यात अगोदर तुळशी मातेला समजते. आता जेव्हा घरातील आपल्या तुळस सुकते तेव्हा आपल्या घरावर येणारे संकट तुळस स्वतःवर घेते. त्यामुळे मग आपल्या घरातील कधी कधी जी तुळस आहे तर ती पूर्णपणे सुकते. एवढं महत्त्व तुळशी मातेला दिले जाते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला दररोज दिवा प्रज्वलित करायचा आहे. दररोज तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. जे जल आपण अर्पण करतो त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, इतर दिवशी क त्यामध्ये काही न टाकता तुम्ही फक्त जल अर्पण करायचं आहे. पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जे आपण तांब्या भरून जल घेणार आहे त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे किंवा मग तुम्ही त्यामध्ये थोडेसे फुलांच्या पाकळ्या टाकू शकता. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू त्यामध्ये टाकून आपल्याला ते जल अर्पण करायचं आहे. आता तुमचं जिथे तुळशी वृंदावन आहे तर तिथे आपल्याला जल अर्पण करून झाल्यानंतर आता जल अर्पण करत असताना मग काय करायचं आहे, तुम्ही त्या जल अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर मग काय करायचं आहे, तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि नंतर मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालण्यासाठी जर तुमच्या तिथे तुळशी वृंदावनाच्या तिथे जागा नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि तुळशी मातेला धूपदीप अगरबत्ती आवर्जून लावायचं आहे. आणि हे जी सेवा आहे तर ही आपल्याला सकाळीच करायचं आहे हे सगळं. आणि त्यानंतर तुळशी मातेला एक म्हणजेच की एक आपला उजवा हात जो आहे तुळशी मातेच्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल घरातील ते मग सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी टिकून राहण्यासाठी. तर असा उपाय केल्यानंतर आपल्याला एक तुळशी मातेला दिवा पण प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी प्रज्वलित करायचा आहे, कारण की आता आपण तुळशी मातेला जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तर तो कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता जर तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही मग एखादी पंती वगैरे घेऊ शकता. तर हा जो कणकेचा दिवा आहे तर तो चौमुखी दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि त्यामध्ये तूप असेल तर तुम्ही आवर्जून तूप टाकायचं आहे, कारण की तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतो. याचा जो वास असतो तो माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त आवडतो. जर नसेल तुमच्याकडे तूप तर तुम्ही तेलही टाकून हा दिवा प्रज्वलित करू शकता, पण त्यामध्ये थोडीशी हळद टाकून मग हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला तिथे दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि आपण जिथे सकाळी तुळशी मातेपुढं रांगोळी काढली असेल तर तिथेच आपल्याला हा जो दिवा आहे तर तिथे प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण जो ज्यावेळेस चौमुखी दिवा प्रज्वलित करत असतो तर चारही बाजूने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी म्हणून मग आपल्याला चौमुखी आणि कणकेचाच दिवा बनवायचा आहे. कारण की चारही बाजूने जे येणारे संकट आहे तर ते टळावे म्हणून पण आपल्याला असा जो दिवा आहे तर तुळशी मातेपुढं लावायचा आहे. यामुळे आपल्या घराची प्रगती होते. म्हणून मग पौर्णिमेला तुळशी मातेला स्पर्श करण्याला अत्यंत महत्त्व दिलं जाते. तर त्याचप्रमाणे हे झालं तुळशी मातेचं. तर त्यानंतरचं जे वृक्ष आहे. तर त्यानंतरचं म्हणजे की पिंपळाचा वृक्ष. आता पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. पिंपळांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून मग आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला पण एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसे चंदन टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि मग जिथे कुठे पिंपळाचा वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला हे जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत मग हा जे हे जल अर्पण करायचं आहे. पिंपळाच्या वृक्षाखाली पण तुम्ही एक दिवा प्रज्वलित करू शकता, कारण की पिंपळाच्या वृक्षाखाली पण आपण तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होत असते. म्हणून मग तिथे पण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि पिंपळाच्या वृक्षाला एक हात आपला ठेवायचा आहे, म्हणजेच की वृक्षावरती, आणि एक आपला हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल त्याबद्दल सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि नंतर मग पिंपळाच्या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना पण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर मग हे जे दोन वृक्ष आहेत तर हे तुमच्या घराच्या जवळपास जर असतील तर आवर्जून तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी यापैकी एका जरी वृक्षाला तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या नशिबात नसेल तेही तुम्हाला मिळेल. तुमच्या घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, घराची प्रगती होईल. तर असा हा उपाय पौर्णिमेला आवर्जून करा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.